मित्रांनो नमस्कार. आज संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाचा तेरावा दिवस आहे. मित्रांनो, आजही या ठिकाणी आपल्या आंदोलन धरणे आमरण उपोषणाची दखल घेतलेली नाही. या ठिकाणी पोलीस बंडलमध्ये चौकशी केल्यानंतर असं समजतंय की समजा सी एम साहेब बाहेरच्या दौऱ्यावर आहेत किंवा काही बिझी शेड्यूल आहे. ज्यावेळेस समजा त्यांची भेट होईल असं ज्यावेळेस आम्हाला वाटतो त्यावेळेस तुम्हाला बैठकीसाठी पाचारण वगैरे करू. या ठिकाणी मी तर तुम्हाला सांगितले आपल्या समजा ज्या काही मागण्यासंदर्भात इतर मंत्र्यांशी वार्तालाप किंवा चर्चा किंवा बैठक घेऊन कुठलाही निर्णय होणार नाही. तर आपल्या जे काही आर्थिक प्रलंबित मागण्या, खास करून वेतन आयोग, एस टीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण, खाजगीकरण एस टी कर्मचाऱ्यांच्या आणि एस टीच्या म्हणजे भविष्यावर कसा गदा आणणार आहे हे आपण सी एम साहेबांना त्या भेटीमध्ये दर्शवून देणार आहोत, त्यांना पटवून त्याचं महत्त्व सांगणार आहोत. तर बघूयात उद्याच्याला काय होतंय किंवा परवा काय होतंय. या ठिकाणी तर मी बसणारच आहे. या ठिकाणी कंडिशन सुद्धा खूप अवघड आहे मित्रांनो. तर काय काय सांगू तुम्हाला, अडचणी काय काय सांगू, तरी पण ह्या सगळ्या अडचणीवर मात करत मी आझाद मैदानावरच थांबणार आहे. कारण की तीन डझनभर संघटना आपल्या एस टी महामंडळात विविध नेत्यांच्या वरद हस्ताने सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यावर राज्य करत आहेत मित्रांनो. मी त्यातला आणि त्यांच्या विचाराचा मुळीच नाही. त्यामुळं सहा महिने तुम्ही केलेला संप, त्याग, बलिदान ह्या गोष्टी मी विसरू शकत नाही मित्रांनो. त्यामुळे मी आपल्या रास्त मागण्यासाठी आझाद मैदानावर या ठिकाणी बसलेलो आहे. आज महाराष्ट्र टाइम्सवर या ठिकाणी आपण लाईव्ह जाणार होतो, परंतु ते काय आणखी समजा त्यांच्या कारणामुळे आले नाहीत आणि आपले हित कर्मचारी जास्त नसल्यामुळे मी तेवढं काय त्यांना फोर्स केला नाही मित्रांनो. मी प्रत्येक महाराष्ट्रातील कमीत कमी पाच सात हजार लोकांना मी पर्सनली मेसेज टाकला, तर तेवढ्या लोकांतून ह्या ठिकाणी एक दहा पाच लोक फक्त येऊन गेले मित्रांनो, ते बी त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार. मला समजते सर्वांच्या पाठीमागे अडचणी आहेत, सुट्ट्या नाहीत, ड्युट्या आहेत, घरचे प्रॉब्लेम आहेत, वैयक्तिक कोणाच्या शेतातला प्रॉब्लेम आहे, कोणाचा आईवडिलांचा प्रॉब्लेम आहे, मी समजू शकतोय. तरी पण मी एक तुम्हाला ह्या बाईटद्वारे सांगतोय, जर तुम्हाला तुमच्या तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला जर वाचा फोडायची नसेल तर मग गुलामगिरी जीवन जगण्याचं तुम्ही शिकावं मित्रांनो. कुठल्या तरी गोष्ट करावी लागेल. एक तर तुम्हाला गुलामगिरी नकोय, तुम्हाला अन्यायाविरोधात लढावं लागेल. आणि जर तुम्हाला अन्यायाविरोधात लढायची पात्रता नसेल तर गुलामगिरीत जगण्याची सवय लावून घ्या. कारण एकंदरीत ह्याच्यावर करतोय आणि मला गुलामगिरीत मला जगायचं नाही मित्रांनो, आलं का ध्यानामध्ये? त्याच्यामुळं मी संघर्ष करतोय तुमच्या सर्वांच्या वतीने. आता हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. आजचा आपला आंदोलनाचा तेरावा दिवस आहे. सच्चिदानंद पुरी सीएम साहेबांसोबत बैठक झाल्याशिवाय माघार घेणार नाही मित्रांनो, एवढं पण ध्यानात ठेवा. धन्यवाद.